उभी राहून देत नाही. सुटला गडे क्रमांक 17 सुटला आणि 17 मध्ये तिघात लढत चालू आहे. इकडे आड्याल 3 ला कोराळ, 4 ला कोराळकर, 5 ला मगरवाडी आणि 6 ला कारुंडे. कारुंडकरांची गाडी बाद झाली, तिकडे मगरवाडीकरांची गाडी बाद झाली आणि इकडे एकटीच गाडी मिळते. अतिशय सुंदर आणि कोराळ कुडाळकरांचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 17चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय महोत्सव प्रसन्न कुमारी जान्हवी विशाल कडाळे कोराळे खुर्द या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली तुंगाई माता प्रसन्न गोपीनाथजी तुंगे, आराध्या इसिता मोहिते बारामती यांचा या ठिकाणी गोविंदा पाला आणि त्याच्या जोडीला आयुष अमरमाळी भोपर, तेजस मारुती मामा खुमने कोराळकरांचा हरण्या. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली ड्रायव्हरनं.
वळा 18 वळा 18 मध्ये एकला समर्थ शेखरभाई पाटोळे छोटा बाजी ग्रुप करंजेपूल, 2ला स्वामी फॅन्स क्लब घोटावडे मुळशी, 3ला ज्ञानदेव चव्हाण मावडी, 4 वरती विजयभाऊ कांबळे महाराष्ट्र राज्य PK company Maharashtra राज्य, 5 होते भरत प्रसन्न गावचा सास तळवडे फलटण, 6 वरती आई महाकाली प्रसन्न कुंभारली, 7 वरती शंभूराजे नगराध्यक्ष आकाश काका शिदमाळ शिरस आणि 8 वरती संत बाळा प्रसन्न संजय तांबे. हा या मैदानातला 18 सोडायचा आहे. गाडी क्रमांक 14 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली होती. बिहुरीकरांचा राणा आणि राणासोबत पळा.